हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर वे ओढणी घ्यायचे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सर्वप्रथम आपण अशा प्रकारे गळ्यातून ओढणी घेणार आहोत व त्याच्यानंतर समोर येणारे दोन पल्लू अशा प्रकारे वर घेणार आहोत, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तर इथे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बँगल. तर दोन्हीच्या बॅ मध्ये बँगल घालायची व अगदी पाठीमागे वळून गाठ मारून घ्यायची. हे बघा किती सुंदर अशी स्टाईल होते. नंबर दोनचा प्रकार पाहणार आहोत ते म्हणजे गळ्यातून ओढणी घ्यायची, पहिले घेतली होती तशीच, त्यानंतर समोरील दोन्ही पदर घ्यायचे व त्याची गाठ टाकून घ्यायची. गाठ टाकून घेतल्याच्या नंतर अगदी ते पदर थोडेसे वळवून घ्यायचे व गळ्यातून टाकायचे. अशा प्रकारची ओढणीचा प्रकार आपण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर दर्शनासाठी जेव्हा डोक्यावरून ओढणी घेतो त्यावेळेला आपण अशा प्रकारे ओढणीची स्टाईल करू शकतो. बघा किती सुंदर दिसते. नंबर तीनला येतं ते म्हणजे की ओढणीची चार पदरी घडी घालून घ्यायची आहे व त्याच्यानंतर दोहेरी धरून त्याची अशा प्रकारे नॉट टाकून घ्यायची आहे. व अगदी हे बघू शकता एकदम अशा प्रकारची ओढणीची स्टाईल तुम्ही जीन्सवरती करू शकता, कारण की जीन्सवरती असा प्रकार खूप सुंदर दिसतो व अगदी स्टायलिश दिसतो. हे बघू शकता किती सुंदर अशा प्रकारे आपण ओढणी ड्रॅप केली आहे. नंबर चार पाहणार आहोत आपण ते म्हणजे की एकदम सिम्पली ओढणी आपण जशी घेतो त्याच प्रकारे अगदी एका हातावरती जास्त व एका हातावरती कमी असं केलं तर खूप सुंदर दिस दिसते. त्यानंतर दोन्ही साईडने सेम ओढणी ओढून घेतल्यास अशी ओढणी खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे आपण ओढणीची स्टाईल करू शकतो. नंबर फायला घेणार आहोत आपण म्हणजे एकदम सिम्पल एकदम नेकला चिटकून अशा प्रकारे ओढणी घ्यायची आहे. हे बघा किती स्टायलिश दिसतं. अशा प्रकारे तुम्ही ओढणी घेऊ शकता. नंबर सिक्स येतं ते म्हणजे पैठणीवरती कशा प्रकारे ओढणी घ्यायची, कारण की पैठणीची ओढणी अगदी घ्यायला अवघड जाते. तर अशा प्रकारे सर्वप्रथम एका बाजूने थोडी कमी घेऊन सेफ्टी पिन लावून घ्यायची व दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे सेला टाईप आपण पैठणी ड्रेसवरची ओढणी घेऊ शकतो. खूप स्टायलिश दिसते. नंबर सेवन येतं ते म्हणजे की आपल्याला सर्वप्रथम ओढणीची अशा प्रकारे चौपदरी घडी घालून घ्यायची आहे. सेफ्टी पिन आणि दोन्हीकडून आपल्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. पैठणीवरील ओढणी ही खूप जास्त घ्यायला अवघड जाते, कारण की ती खरखर असते, एकदम सॉफ्ट नसते. तर अशा प्रकारे आपण चौपदरी घडी घालून दोन्हीकडून सेफ्टी पिन लावून घ्यायच्या आहेत व अगदी वन एका हातावरती टाकायचे आहे. तर बघा किती सिंपल शोभर सुंदर लुक दिसतो. तर अशा प्रकारेही तुम्ही ओढणी घेऊ शकता. नंबर एट येतं ते म्हणजे की जशी आपण पिन पिनअप करून घेतलं होतं ओढणीचं अगदी तसंच राहू द्यायचं आहे व अगदी सेला टाईपमध्ये आपल्याला बॅक साईडला वळवून दोन्ही हातावरती ओढणी अशा प्रकारे घ्यायची आहे. हे पण खूप सुंदर दिसतं, सिंपल शोभर व स्टायलिश दिसतं. तर अशा प्रकारे ही ओढणी ओढणी आपण घेऊ शकतो. नंबर नाईनला येतं ते म्हणजे की अशा प्रकारे वन साईडला थोडी कमी टाकायची आहे व सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, कारण कारण की ओढणी ही खाली येत आहे सतत.
त्यानंतर दुसऱ्या हातावरती वळून आपल्याला उरलेला भाग अशा प्रकारे स्टाईल करायचा आहे. हे बघा किती सुंदर अशा प्रकारे स्टाईल आपण पैठणी ड्रेसवरती करू शकतो. तर हे अशा प्रकारे आपण ओढणी कशा प्रकारे ड्रॅप करायची हे बघितलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला की नाही? व्हिडिओ युजफुल वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये असणार आहे व तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ओढणी ड्रॅप करून अगदी स्टायलिश दिसू शकता. तर चला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.